नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. गवळण बाई मी साधी भोळी, भर रस्त्यावर करीतो खोडी. गवळण बाई मी साधी भोळी, भर रस्त्यावर करीतो खोडी. संगे त्याच्या गोपाला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. साड्या चोळ्या आमच्या नेतो, जाऊनी कळंबावरी बसतो. साड्या चोळ्या आमच्या नेतो, जाऊनी कळंबावरी बसतो. वेळ होतो घरी जाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. राधेवरती याची प्रीती, दास गवळ्या गातो कीर्ती. राधेवरती याची प्रीती, दास गवळ्या गातो कीर्ती. रंगवितो गवळण भजनाला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला.
रोजच बाई कृष्णाची घाई उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. धन्यवाद.